हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहे मराठवाडा स्पेशल रेसिपी. तर ही जास्त करून मराठवाड्या बनवतात, सगळीकडेच बनवत असतील पण मराठवाड्यात जास्त बनवतात. तर याला मराठवाड्यात डुबुक वडी अशी म्हणतात. ते मी आज बनवणार आहे. अगदी एक पळी तेल आणि थोडंसं लसूण, जिरं, मोहरी आणि हळद, थोडंसं तिखट घालायचं आहे अगोदर, नंतर पाणी घालायचं, चवीनुसार मीठ आणि छानशी आता याला उकळी आली की नाही लगेच असं याला बेसन याच्यामध्ये मिडियम गॅसवर असं गेठोळी न राहता बेसन हटून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. तर थोडं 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 टाकत जायचं आहे आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे, कारण गॅस मिडियम ठेवला तर गिठोळ्या जास्त असं होण्याची शक्यता नसते. तर मिडियम गॅसवर असं हटून घ्यायचं. एक 5 मिनिट याला व्यवस्थित असं पूर्ण असं गिठोळी न राहता व्यवस्थित मिक्स करून हटून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने जेवढं बेसन बसेल तेवढं याच्यामध्ये बेसन घालायचं आहे. बघू शकता असा घटसर गोळा झालेला आहे. तर इकडे आता मी प्लेटला थोडंसं तेल लावून घेते, कारण तेल लावलं तर वड्या पाडताना खाली चिटकल्या जात नाही. पूर्ण असं प्लेटला मी तेल लावून घेते आणि आपलं बेसनचं सारण आहे तर याच्या प्लेटमध्ये असं टाकून घ्यायचं. आणि फुलपात्राला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी, कारण गरम आहे आणि फुलपात्रानंच पसरून घ्यायचं, गरम असतानाच पसरून घ्यायचं. पूर्ण असं प्लेटभर मी गरम असतानाच पसरून घेतले, बघू शकताय. तर आता याच्या पाहिजे त्या आकाराच्या तुम्हाला वड्या पाडून घेऊ शकताय, चौकन, शंकरपाळी आकाराच्या, कुठल्या पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता या पद्धतीने. तर मी पूर्ण असं आता याच्या वड्या पाडून घेते, बघू शकताय. आणि लगेच असं सळसळीत याच्या वड्या निघतात आणि असं खाल्लं तरी पण चालते, कारण बेसन आहे, लहान मुलांना पण असं दिलं तर चालते. तर थोडंसं तिखट आहे, जास्त काही तिखट नाही. तर पूर्ण याच्या प्लेटला असं मी वड्या काढून घेते आता. असं सळसळीत छानसं आपल्या वड्या झालेल्या आहेत या, बघू शकताय. आणि बेसन छान शिजलं तरच वडे होतात आणि कच्चं राहिलं तर होत नाहीत आणि निघत पण नाहीत, तुटले जातात. तर व्यवस्थित असं माझ्या वड्या आता व्यवस्थित छानशा निघत आहेत. तर लहान मुलांना खाण्यासाठी द्यायला असं काहीतरी सजून दिलं तर मुले पण आवडीने खातील. असंच खाल्लं तरी पण चालते, चपातीबरोबर खाल्लं तरी पण चालते. मुलांना असं मी सजून दिलं तर आवडीने खातील मुलं पण चपातीबरोबर. असं बघू शकताय किती छान असं दिसते आणि लहान मुलांना असं काहीतरी सजून दिलं तर ते पण आवडीने खातील. तर तिखट पण जास्त नाही, थोडंसं अगदी मीडियम तिखट आहे हे. आता मी याच्या पूर्ण असं वड्या काढून घेतलेल्या आहेत, प्लेटभर झालेल्या आहेत, बघू शकताय. आता आपण इकडं खमंग अशी फोडणी करून घेऊया. तर पॅनमध्ये 2 पळी तेल, जिरं, लसूण घेतलेला आहे ठेचून घेतलेला आणि हे ओला खोबरं आहे अर्धी वाटी. तर तेलामध्ये छान व्यवस्थित आता तेल सुटेपर्यंत भाजून घेते मीडियम गॅसवरच. बघू शकता छान व्यवस्थित आता खोबरं भाजलेलं आहे. तर एक बारीक टॅमॅटो आहे बारीक चिरून घेतलेला, हे पण आता व्यवस्थित मिक्स करून टॅमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
चवीनुसार मीठ, कारण मीठ का टाकते तर टमॅटो जास्त फास्ट विरघळल्या जाते मिठामुळे. तर मी अगोदर मीठ टाकते कारण लवकर टमॅटो विरघळते मिठामुळेच. तर मी अगोदर मीठ टाकून घेतलेलं आहे. बघू शकता आता टमॅटो पण छान व्यवस्थित विरघळलेला आहे, मऊ झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकताय. तर मी याच्यात पूर्ण असं मसाले घालून मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित आता मिक्स करून घेते मसाले, खोबरं आणि अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे. पूर्ण हे पण आता मिक्स करून घेते. आणि आता याच्यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे. तर थंड घालायचं नाही, गरम याने चव फार छान लागते. थंड्याची चव वेगळीच आणि गरम याची चव वेगळीच लागते. तर गरमच घालायचं कुठल्या पण आमटीत. तर आपल्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तर याच्यामध्ये आता उकळी आल्याच्या नंतर पाण्याला सोडून घ्यायचे आहेत वड्या या पाण्यामध्ये. पूर्ण वड्या आता हे पाण्यामध्ये सोडून घेतलेले आहे, फोडणीच्या पाण्यामध्ये. व्यवस्थित याला 5 मिनिट याला आता मिडियम गॅसवर वाफून घ्यायचे आहेत वड्या. तुम्हाला पाहिजे तेवढं रसरशीत बनवू शकताय. तर सुकं बनवलं तर आवडत असेल तर सुकं बनवलं तरी पण चालते, पण थोडंसं रसरशीत केलं तर छान. मी रसरशीतच करते आणि डब्याला वगैरे द्यायचं असलं तर सुकं केलं तरी पण चालते. तर मस्त आपली झणझणीत अशी गावरान पद्धतीने बनवलेली मराठवाडा स्पेशल वड्या, डुबुक वड्या तयार आहेत. बघू शकताय कसल्या भारी झालेल्या आहेत, चव तर अप्रतिम झालेली आहे. कशाबरोबर खा, भाकरी, भाताबरोबर, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, कशाबरोबर खूपच भारी लागते. झणझणीत भाजी तयार आहे. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. वड्या ह्या खूपच भारी लागतात. बेसन खाऊन जर कंटाळा आला असेल तर काहीतरी हे वेगळं.